माननीय उच्च न्यायालयाने ग्रॅच्युईटी नियम बदलले, आता मोठ्या प्रमाणात पेमेंट शक्य. तर कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. हायकोर्टाच्या अलीकडच्या निकालामुळे देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना खूप आनंद झाला आहे. एका ऐतिहासिक निर्णयात न्यायालयाने ग्रॅच्युईटी नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. या बदलाचा अर्थ काय आहे, कोण पात्र आहे आणि त्याचा तुमच्या आर्थिक भविष्यावर कसा परिणाम होईल, याबद्दल आपण अधिक खोलवर पाहूया. तर ग्रॅच्युईटी नियमांमध्ये बदल, ग्रॅच्युईटी म्हणजे काय आणि ते का महत्त्वाचे आहे ते आपण आता पाहूया. तसेच ग्रॅच्युईटी ही नियोक्त्यांकडून कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन सेवेबद्दल कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून दिले जाणारे एक रकमी पेमेंट आहे. हे पेमेंट ऑफ ग्रॅच्युईटी कायदा एकोणीसशे बहात्तर द्वारे नियंत्रित केले जाते आणि निवृत्ती, राजीनामा किंवा मृत्यूनंतर देय असते. ग्रॅच्युईटी का महत्वाची आहे, याची प्रमुख कारणे कोणती, तर पाहूया. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते, दीर्घकालीन निष्ठेसाठी बक्षीस म्हणून काम करते, निवृत्तीनंतरचा खर्च भागवण्यास मदत करते, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत करमुक्त कर्मचाऱ्यांना नोकरीत जास्त काळ राहण्यास प्रोत्साहित करते. तसेच माननीय उच्च न्यायालयाने काय म्हटले, निकालातील प्रमुख मुद्दे पाहूया. माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय ग्रॅच्युईटी पेमेंट अधिक कर्मचाऱ्यांसाठी अनुकूल करण्यावर केंद्रित आहे. येथे मुख्य ठळक मुद्दे आहेत. ग्रॅच्युईटी गणनेमध्ये आता डी ए, महागाई भत्ता, एच आर ए, घरभाडे भत्ता आणि बोनस सारखे भत्ते समाविष्ट असतील. कमाल ग्रॅच्युईटी पेमेंटची कमाल मर्यादा वाढवण्यात आली आहे. खाजगी कंपन्यांनी विलंब न करता सुधारित नियमांचे पालन केले पाहिजे. कंत्राटी किंवा तात्पुरत्या पदांवर एका वर्षापेक्षा जास्त काळ सेवा देणारी कर्मचारी देखील पात्र आहेत. आता विशिष्ट कट ऑफ तारखेनंतर राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वाढीव पूर्वलक्षी फायदे, याचा कर्मचाऱ्यांवर कसा परिणाम होणार? तर नवीन ग्रॅच्युईटी नियमांचा मोठा सकारात्मक परिणाम होणार आहे. आता कर्मचाऱ्यांना राजीनामा किंवा निवृत्तीनंतर जास्त ग्रॅच्युईटी मिळण्याची अपेक्षा करता येईल. निवृत्तीनंतरच्या आयुष्यातील आर्थिक भार बराच कमी होईल. अल्पकालीन करारावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा होणार. ग्रॅच्युईटीच्या पैशांचे जलद वितरण केल्यास चांगली तरलता मिळेल.
पगाराच्या घटकांचा आधार विस्तृत असल्याने ग्रॅच्युइटीच्या रकमेत मोठी वाढ होणार आहे. नवीन ग्रॅच्युइटी नियमांनुसार पात्रता निकष काय आहेत? तर वाढीव ग्रॅच्युइटी लाभांसाठी पात्र होण्यासाठी कंत्राटी कामगारांसाठी किमान एक वर्ष सतत सेवा पूर्ण केलेली असावी. D A, H R A, bonus इत्यादी पगाराचे घटक काढत असणे आवश्यक आहे. राजीनामा, निवृत्ती, अपंगत्व किंवा मृत्यू हे बाहेर पडण्याचे कारण असले पाहिजे. सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रातील कर्मचारी पात्र आहेत. सरकारी करारांतर्गत असलेल्या संस्थांसाठी विशिष्ट नियम लागू होऊ शकतात. तसेच तुमची नवीन ग्रॅच्युइटी रक्कम कशी मोजायची? तर पाहूया आपण ग्रॅच्युइटी रक्कम कशी मोजायची. तुम्ही सूत्र वापरून तुमची अपेक्षित ग्रॅच्युइटी मोजू शकता. आता सूत्र शेवटचा काढलेला पगार गुणेला काम केलेल्या वर्षांची संख्या गुणेला पंधरा भागीला सव्वीस असे हे सूत्र आहे. तसेच तथापि नवीन नियम बदलल्यानंतर शेवटच्या काढलेल्या पगारात आता basic plus D A plus H R A plus bonus समाविष्ट असेल. आता ग्रॅच्युइटीची कमाल मर्यादा वीस लाखांवरून तीस लाखांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. आता नवीन नियमांनुसार ग्रॅच्युइटीचा दावा करण्यासाठी पायऱ्या पायऱ्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण पाहूया. आता तुमची ग्रॅच्युइटी सहजतेने मिळवण्यासाठी या चरणांचे अनुसरण करा. तुमच्या नियोक्त्याला तीस दिवसांच्या आत form gratuity claim form submit करा. आता नियोक्त्याने पंधरा दिवसांच्या आत पैसे पोचवावेत आणि तीस दिवसांच्या आत पैसे द्यावेत. विलंब झाल्यास नियोक्त्याकडून व्याज भरावे लागेल. आता वादांसाठी कर्मचारी पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी कायद्यांतर्गत नियंत्रण प्राधिकरणाकडे संपर्क साधू शकतात. आता कर्मचाऱ्यांनी आता काय करावे? तर नवीन ग्रॅच्युइटी नियमांचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी सर्व भत्ते योग्यरित्या समाविष्ट केले आहेत का ते पाहण्यासाठी तुमच्या पगाराच्या रचनेचा आढावा घ्या. आता कंत्राटी नोकऱ्यांसह सर्व सेवा कालावधीची नोंद ठेवा. उच्च ग्रॅच्युइटी पेमेंट लक्षात घेऊन तुमच्या निवृत्तीनंतरच्या आ आर्थिक नियोजन करा. जर तुम्ही लवकरच निवृत्त होत असाल तर तुम्ही पूर्वलक्षी लाभांसाठी पात्र आहात का ते तपासा. तसेच ग्रॅच्युइटी नियमांमध्ये सुधारणा करण्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय हा देशभरातील कर्मचाऱ्यांसाठी खरोखरच एक ऐतिहासिक विजय आहे. अधिक पगार घटक समाविष्ट करून आणि किमान पात्रता कालावधी कमी करून नवीन नियम हे सुनिश्चित करतात की कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेच्या वर्षासाठी त्यांना जे योग्य आहे ते मिळेल. उच्च ग्रॅच्युइटी पेमेंटमुळे निसंशयपणे लाखो कर्मचाऱ्यांची, विशेषतः निवृत्तीच्या जवळ असलेल्या कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता सुधारेल.
तथापि कर्मचाऱ्यांनी सक्रिय राहावे, नवीन नियम समजून घ्यावेत, तसेच त्यांच्या संभाव्य फायद्यांची गणना करावी आणि जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी त्यांचे दावे योग्यरित्या दाखल करावेत. आता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अचूक अंमलबजावणी पुढील सरकारी सूचनांवर अवलंबून बदलू शकते. कर्मचाऱ्यांना संस्थेच्या विशिष्ट अद्यतनासाठी त्यांच्या मानव संसाधन विभाग किंवा कायदेशीर सल्लागारांशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात येत आहे. Thank you.